नमस्कार मी पंजाब पंजाबून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे आणखीन तुम्हाला एक सांगतो की राज्यामध्ये तेरा जुलै आणि चौदा जुलैच्या दरम्यान राज्यामध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर लातूर जिल्हा सोलापूर जिल्हा बीड जिल्हा नगर जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर त्याच्यानंतर नांदेड जिल्हा ह्या भागामध्ये विखुरलेला स्वरूपाचा म्हणजे तेरा चौदा पंधराच्या दरम्यान भाग बदलत पाऊस येणार आहे सर्व दूर नाही पडणार पण भाग बदलत तेरा चौदाच्या दरम्यान पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात सांगायचं झालं तर राज्यात म्हणजे पूर्व विदर्भामध्ये नागपूर वर्धा भंडारा या गोंदिया या पट्ट्यामध्ये आणखी दोन तीन दिवस तिकडल्या भागात पाऊस राहील पण राज्यात मात्र सर्वदूरचा सध्या तरी पाऊस नाही पण राज्यात मग तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये सध्या तरी विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत जिथं पडला तिथं अर्ध्या तासाचा एक तासाचा वीस मिनिटाचा दहा मिनिटाचा असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा मग राज्यात मोठा पाऊस कधी येणार आहे तर माझी सगळ्याला विनंती आहे तुम्ही काय करा आणखीन चार पाच दिवस आहेत शेतीचे कामे करून घ्या फवारण्या करायच्या तर करू शकता खुरपण करू शकता कारण की राज्यामध्ये सतरा तारखेच्या अठरा सतरा अठराच्या नंतर काय होणार आहे तामिळनाडू आंध्र प्रदेश आणि कर्नाटक या भागामध्ये आतापर्यंत एक दीड महिना झाला पाऊस नाही मग आता तिकडे पाऊस सक्रिय होणार आहे म्हणजे ते सतरा अठरा तारखेपासून तिकडं सक्रिय झाल्याच्या नंतर तो पाऊस मध्ये अठरा एकोणीस वीस च्या दरम्यान मग परत कोणत्या भागात पडणार आहे की ज्या भागामध्ये पाऊस नाही पडला